केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
किनवट शहर व परिसरात होळी हा महत्त्वाचा सण अगदी उत्साहात संपन्न झाला. सर्वत्र लहान मोठ्या होलिकांचे पूजा अर्चा करून वाजत गाजत होलिका दहन करून हा सण साजरा करण्यात आला. किनवट शहरात रंगपंचमीच्या एक दिवस अगोदर शेकडो वर्षापासून चालू असलेला पारंपरिक होळी दहन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. होलिका दहन म्हणजे बुराई पर अच्छाई की जीतचे प्रतीक मानण्यात येते. यावेळी होली दसरा उत्सवाचे मानकरी गिरीश यादवराव नेमानीवार व दीपक किसनराव नारलावार यांनी आपापल्या प्रभागातील शेतकरी नागरिकांसोबत शहरातून सवाद्य मिरवणूक काढून पारंपरिक दुर्गा मैदानात विधिवत पूजा करून होळी पेटविली. यावेळी पार्वतीपती हर हर महादेवाच्या घोषणा करण्यात आल्या. या प्रसंगी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष किरण तिरमनवार, मुकुंद नेमानीवार, साईप्रकाश नारलावार, सुनील वट्टमवार, संतोष चन्मनवार, नागेश नेमानीवार, सुनील यंबडवार, विद्यासागर निलावार, नागनाथ भालेराव आदी उपस्थित होते. किनवट शहरातील मथुरानगर येथेही होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. किनवट टुडे न्यूजचे संपादक श्री आनंद भालेराव यांच्या लक्ष्मीनारायण घरासमोर होलिका दहन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी संपादक आनंद भालेराव, माजी नगरसेवक लक्ष्मीपती दोनपिल्लेवार, श्री बी के राठोड सर, संदेश भालेराव, कृष्णा सुरावार तसेच मथुरा नगरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. केटीएन महाराष्ट्र न्यूज, किनवट, नांदेड.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.